अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या मार्फत 1 लाख मराठा उद्योजकांना आर्थिक पाठबळ दिल्याबद्दल महामंडळाचे अध्यक्ष नामदार नरेंद्र पाटील यांचा सर्व वित्तीय संस्था, बँका, मराठा उद्योजक तसेच ऑटोमोबाईल डीलर असोसिएशन सातारा यांच्या वतीनं 3 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता कराड येथील अर्बन बँकेच्या शताब्दी हॉल इथं भव्य सत्कार करण्यात येणार असून या कार्यक्रमास सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं असोसिएशनचे अध्यक्ष उदय थोरात यांनी केलं आहे. तसेच या समारंभाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या उद्योजक मार्गदर्शन मेळाव्यास देखील नवतरुणांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन महामंडळाचे अध्यक्ष नामदार नरेंद्र पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार, जय शिवराय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत 1 लाख मराठा उद्योजकांना आर्थिक पाठबळ दिल्याबद्दल अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य उद्योजक मेळावा 3 ऑगस्ट रोजी शनिवार रोजी कराड अर्बनच्या शताब्दी हॉलमध्ये आम्ही भव्य उद्योजक मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये सर्व अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे पदाधिकारी, अधिकारी हे मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर सर्व वित्तीय संस्था, बँका यांचंही मार्गदर्शन या मेळाव्यामध्ये लाभणार आहे. यांचे सर्व अधिकारी उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर सातारा डीलर असोसिएशनच्या मार्फत व सर्व वित्तीय संस्था यांच्यातर्फे माननीय नरेंद्र पाटील साहेबांचा 1 लाख उद्योजकांना पाठबळ दिल्याबद्दल भव्य सत्कार पण करण्यात येणार आहे. तरी सर्व नवतरुण उद्योजकांना व जे लाभार्थी आहेत त्यांना, सर्व तरुण तरुण व्यवसाय करू इच्छित सर्व मंडळींना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या मार्गदर्शन मेळाव्यास आपण हजर राहावे व याचा लाभ घ्यावा.
सातारा जिल्हा ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशन, त्याचबरोबर काही बँकेचे प्रतिनिधी, बँकर्स यांच्या वतीनं 3 तारखेला Shatabdi hall, the Karad urban cooperative bank या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत मराठा समाज आणि लाभार्थ्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे सकाळी 10 वाजता. माझी सर्व मान्यवर मराठा बांधवांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून महामंडळाची योजना आणि मराठा समाजाला केलेलं योगदान या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, एवढीच माझी आपल्याला नम्र विनंती.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.